मित्र नमस्कार. आपल्याकडे असणाऱ्या गोष्टीचा, आपल्याकडे असणाऱ्या कौशल्याचा, आपल्याकडे असणाऱ्या गुणांचा माणसाला अभिमान हा असलाच पाहिजे. मुळात आपल्याकडे काय चांगलं आहे आणि काय चांगलं नाही याची जाणीव माणसाला असणं खूप आवश्यक आहे. आपल्याकडे असणाऱ्या सद्गुणांचा उपयोग समाजासाठी, लोकांच्यासाठी कसा करता येईल याचा आपण नेहमी विचार केला पाहिजे. त्यातून आपली ती कौशल्य जी असतात ती अधिक परिपक्व होतात, अधिक चांगल्या दर्जानं आपण त्या कौशल्यांचा उपयोग करू शकतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मात्र आपल्याकडे असणारी जी एखादं कौशल्य असेल, एखादा गुण असेल, एखादी कला असेल, त्या कलेचा वृथा अभिमान माणसाच्या मनात कदापिही नसावा. असा वृथा अभिमान बाळगणं अनेकदा घातक ठरतं किंवा ते खऱ्या अर्थानं वाईटच असतं. अनेक लोकांना आपला विषयच कसा श्रेष्ठ आहे, आपणच किती मोठे कलाकार आहोत किंवा आपल्याकडे असणारी कलाच जगातली सर्वोत्कृष्ट कला कशी आहे असं मानण्याची आणि त्यानुसार मनामध्ये तसा अहंकार बाळगण्याची सवय असते. ही खूप वाईट गोष्ट आहे. आपल्याकडे असणाऱ्या चांगल्या गुणांचा अभिमान असणं ही गोष्ट वेगळी आणि त्या अहंकारामध्ये भिजून आपण इतरांना कमी लेखणं हे आणखी घातक असतं. अशा गोष्टीमुळे अनेकदा आपल्या मित्रांच्या मध्ये सुद्धा आपण अप्रिय ठरू शकतो किंवा आपल्या मित्रांच्या मध्ये आपले संबंध जरी वरवरचे चांगले असले तरी आंतरिक आपल्या मनात असूया किंवा त्यापेक्षा इतरांच्या पेक्षा आपण श्रेष्ठ आहोत अशी श्रेष्ठत्वाची भावना ही वाढीस लागते. ही वाढीस लागलेली श्रेष्ठत्वाची भावना जी असते ती अनेकदा आपल्याला घातक असते. खरं सांगायचं झालं तर आजचं युग इतकं विचित्र झालेलं आहे की त्यामध्ये एखाद्या माणसाकडे एखादी कला आहे म्हणून केवळ तो श्रेष्ठ ठरू शकत नाही. तसंच एखाद्या माणसाला एखाद्या विषयाचं खूप ज्ञान आहे म्हणून तो त्याच्यामध्ये यशस्वी ठरू शकत नाही. जसं प्राण्यांच्या मध्ये, पक्ष्यांच्या मध्ये एकाकडे एखादा गुण असतो आणि दुसऱ्यांच्याकडे दुसरा गुण नाही, मात्र ते त्यांच्या त्यांच्या जीवनाची पद्धत जी आहे ती पहिल्यापासून तशीच ठेवत आलेली आहेत जशी ती आज वापरतात. माणसाचं मात्र तसं झालेलं नाही आहे. आपण विज्ञान आणि तंत्रज्ञानाची आपल्या सुखासाठी, आपल्या भौतिक सुविधांसाठी खूप मोठी प्रगती करत गेलो. विज्ञान आणि तंत्रज्ञानातून मिळालेली उपकरणं जी आहेत ती आपल्या सुखासाठी आपण वापरत राहिलेलो आहोत. आणि त्याच्यातून आज एखाद्या माणसाला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर अनेक लोकांशी संपर्क ठेवणं, अनेक विषयांचं ज्ञान असणं हे अधिक गरजेचं झालेलं आहे. आणि त्यामुळं आपण आपल्या दररोजच्या जीवनामध्ये अशा प्रकारे इतरांना कमी लेखणं किंवा केवळ आपल्याकडे आहे तेच श्रेष्ठ आहे, आपली कलाच श्रेष्ठ आहे, आपल्याकडे ज्या विषयाचं ज्ञान आहे तो विषयच श्रेष्ठ आहे असं म्हणण्याचं काहीही कारण. एका गावामध्ये चार मित्र राहत होते. ते चार मित्र जे होते त्यामधला एक उत्कृष्ट खेळाडू होता. त्याला खूप छान पद्धतीनं खेळता यायचं, म्हणजे तो कुठलेही खेळ असतील तर त्या खेळातलं कौशल्य त्याचं वादातीत होतं. दुसरा जो एक होता त्याचं वेदशास्त्रातलं कौशल्य जे होतं ते खूप मोठं होतं. आणखी एक जण जो होता तो अतिशय उत्कृष्ट शेतकरी होता. आणि चौथा जो होता त्या चौथ्याला शस्त्रांचं ज्ञान, शस्त्रांचा तो जाणकार होता. आणि प्रत्येक जण आपापल्या गोष्टीबद्दल, आपल्याकडे असणाऱ्या कौशल्याबद्दल मोठा अभिमान बाळगून असायचा आणि आपणच श्रेष्ठ आहोत, आपल्याकडे असणारच कौशल्य सर्वश्रेष्ठ आहे अशा प्रकारची कायम टिमकी वाजवायचा. असं असलं तरी त्यांची व्यावसायिक स्पर्धा नव्हती, कारण प्रत्येक जण वेगळ्या गोष्टीत होता. एक जण शस्त्रास्त्र विद्येत पारंगत होता, एक वेदात पारंगत होता, एक सर्वोत्कृष्ट कृषी तज्ज्ञ होता आणि दुसऱ्याला धावणे असेल, पळणे असेल, कुस्ती असेल, सगळ्या अशा खेळांचं ज्ञान खूप उत्कृष्ट होतं. त्यामुळं व्यावसायिक स्पर्धा नसल्यामुळं ते प्रत्येकजण आपला विषय श्रेष्ठ, आपल्याकडं आहे तेच कौशल्य श्रेष्ठ असं जरी म्हणत असला तरी त्यांच्यामध्ये दुश्मनी येण्या इतपत ते तीव्रता नव्हती. एकदा काय होतं की हे चौघजण पर्यटनाला जायचं ठरवतात आणि ते पर्यटनाला जातात आणि जाताना गंगेच्या पात्रातून त्यांना प्रवास करायचा असतो. तो प्रवास करत असताना अचानक काय झालं काय माहीत, पण ती बोट जी आहे ती बोट फुटली. आणि ती बोट ज्यावेळेस फुटली त्यावेळेस प्रत्येक जण एकमेकाच्या अंगावर जात हेच सांगत होता की माझ्याकडे असणारं कौशल्य सर्वश्रेष्ठ आहे, त्याच्याशिवाय माणूस जगू शकत नाही. प्रत्येक जण हेच सांगत होता. बोट फुटली, बोट बुडणार असं लक्षात आलं आणि नावाड्याने सांगितलं की प्रत्येकानं आता आपापला मार्ग पकडा, या बोटीत काही बाकीच्या गोष्टी नाही आहेत की ज्याच्यातून मी तुम्हाला वाचवू शकेन, तर तुम्ही तुमचा जीव वाचवा, मी चाललो. आणि तो नावाडी जो होता त्या नावाड्याने पाण्यात उडी मारली आणि तो काठाला गेलाय. आता ह्या चौघांना देवाचा धावा करण्याशिवाय काहीच नव्हतं. देव म्हणत म्हणत त्यांनी जलदेवतेची प्रार्थना, पाण्याचीच प्रार्थना सुरू केली आणि जलदेवता त्या ठिकाणी आली आणि जलदेवता त्यांच्या समोर उभा राहून म्हणाली की तुम्हाला वाचवावं म्हणून तुम्ही आत्ता माझी प्रार्थना करताय, मात्र मी तुम्हाला सांगेन, तुमच्यापैकी जो कोणी सर्वश्रेष्ठ असेल त्याने इतरांना वाचवावं. त्यावेळेस चौघांच्याही डोक्यात लख्ख प्रकाश पडला आणि ते चौघेही म्हणायला लागले की मी श्रेष्ठ नाहीये, मी श्रेष्ठ नाहीये, माझा विषय, माझ्या कौशल्य काही श्रेष्ठ नाहीये, मला जलदेवते तू वाचव, मला जलदेवते तू वाचव. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मात्र त्यांच्यापैकी कुणाचंही कौशल्य कामाला येत. आणि ज्या नावाड्याकडे कुठल्याही प्रकारचं कौशल्य आहे असं त्या लोकांना वाटत नव्हतं, तो नावाडी मात्र सुखरूप किनाऱ्यावरती पोचलेला होता. त्यामुळं आयुष्यामध्ये, त्यातही आधुनिक युगामध्ये कुठल्याही विषयाला कमी न मानता, कुठल्याही कौशल्याला कमी न मानता, जे जे कौशल्य आत्मसात करता येईल ते ते कौशल्य आत्मसात करावं. आपल्याकडे ज्या विषयाचं ज्ञान नाही अशा दुसऱ्या व्यक्तींना कधीही कमी दर्जाचं मानू नये. त्यांच्याकडे उलट जे ज्ञान आहे, जे सहजगत्या आपल्याला आत्मसात करता येतं, ते ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करावा. त्या विषयामध्ये काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करावा. त्यातून आपण अधिक समृद्ध होत जात असतो. आणि खरं सांगायचं झालं तर मागील व्हिडिओमध्ये सुद्धा मी जे म्हटलं की असे वाद घालून काय होतं, जीवशास्त्राचा विद्यार्थी, त्यातही वनस्पतीशास्त्राचा विद्यार्थी जर असेल तर तो म्हणायला लागतो की आमचं वनस्पतीशास्त्र श्रेष्ठ आहे, कारण वनस्पती जर नसत्या तर अन्नाची निर्मिती होऊ शकली नसते आणि मग समस्त प्राणीजात जगू शकले नसते, त्याच्यामध्ये मनुष्य प्राण्याचाही समावेश होतो. इति इति इति. त्याच्यावरती प्राणीशास्त्राचा माणूस म्हणतो आमचे प्राणी हे महत्वाचे आहेत, कारण प्राणी जर नसते आणि त्यांनी जर वनस्पती खाल्ल्या नसत्या, वनस्पतींचं भक्षण केलं नसतं, तर त्यामधल्या डॉमिनंट वनस्पतीच फक्त राहिल्या असत्या आणि लोकांच्या उपयोगाच्या वनस्पती वनस्पतीमध्ये आज असणारी विविधता ही टिकून राहू शकली नसती. त्यामुळं प्राणीशास्त्र हे तितकंच महत्वाचं आहे, प्राणीशास्त्र त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे. तर नाही तर तुमची नको असणाऱ्या वनस्पतीची कदाचित बेफाम वाढ झाली असती आणि आज पृथ्वी तलावर उपयुक्त वनस्पती राहू शकल्या नसत्या. संतुलन राखणारं आमचं शास्त्र आहे, म्हणून प्राणीशास्त्र महत्वाचं. भौतिकशास्त्राचा माणूस सांगेल की भौतिकशास्त्रामध्ये ग्रह ताऱ्यांचा अभ्यासही येतो आणि हा सूर्य जर नसता तर तुमच्या वनस्पती कशा निर्माण झाल्या असत्या आणि तुमचे प्राणी कसे जगू शकले असते. त्यामुळं भौतिकशास्त्र हे खूप महत्वाचं आहे. भौतिकशास्त्र इतका महत्वाचा दुसरा विषय कुठलाच नाही. रसायनशास्त्राचा माणूस सांगायला सुरुवात करतो, अरे रसायनाशिवाय काहीच नाहीये. वनस्पती असतील, प्राणी असतील, माणूस असेल, आणखी कुठलीही वस्तू असेल, ती रसायनांच्या पासून बनलेली आहे, रासायनिक मूलद्रव्यांच्या पासून बनलेली आहे.
आणि रसायनं आहेत, मूलद्रव्य आहेत, रासायनिक मूलद्रव्य आहेत म्हणून तुम्ही आम्ही सगळेजण आहोत. समजा ही रासायनिक मूलद्रव्यच नसती तर मनुष्य प्राणीच काय कुठलीच वस्तू अस्तित्वात येऊ शकत नाही. त्यामुळं रसायनशास्त्र हे महत्वाचं. अर्थात ह्या सगळ्या चर्चा चालतात. अनेकदा तुम्हीही हा अनुभव घेतलेला असेल. या सगळ्या चर्चातून बाहेर काय पडतं, काय मिळतं, काय साध्य होतं याचा आपण विचार करायला. त्यामुळं इतर कुठल्याही विषयाला कमी न लेखता अशा ज्याच्यातून कुठल्याही प्रकारचं चांगलं काही बाहेर येणार नाही अशा चर्चामध्ये आपला वेळ वाया न घालवता योग्य पद्धतीनं अभ्यास करणं, इतरांचा सन्मान करणं आणि आपली उत्तरोत्तर प्रगती करणं हे खरं यशाचं गमक असतं. त्याच्यातून आपला वेळ वाचतो, इतरांच्या बद्दलची सुद्धा सद्भावना वाढीस लागते आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये एक पाऊल यशाच्या शिखराकडे निश्चित जातो. धन्यवाद.